नमस्कार मित्रांनो, welcome to my channel. तर चाललो आहे रायगडला फिरायला, रायगड बघायला. तर व्हिडिओमध्ये असेच थांबा, कंटिन्यू स्किप वगैरे करू नका.
हे सरकार आले.
ए स्पॉन्सर आला, स्पॉन्सर आला, ए स्पॉन्सर आला.
पैसे वाढले, 700 700 काढलेले.
ए 700 700 ते इकडं बघ, 700 700.
भवानी.
आम्ही किती किती रुपये दिलो? पैसे सर्व
ऍडजस्ट कर.
ओके.
वाटलं ते बघ.
ओके.
इकडे इकडे बघ जरा.
हा, ओके ओके.
सीएनजीचे पैसे बघ कुठे आहेत, हे बघ.
हे सीएनजीचे, हे तुमचे सीएनजीचे पैसे आहेत.
हे बघ, हे बघ.
ए ही सीएनजी आहे, एनर्जी आहे, ती एनर्जी आहे.
हा, ठीक आहे.
हा हा घे ना, कसला हिरो दिसतोय बा बेंचवर. हा ही बघ चालूच आहे.
मैं बाबा टिल्लू.
हा तर बाबा बाबा तुला काय मत आहे, कसं वाटतंय तुला?
काय ना, 700 रुपये काढले पण 500 वरून 700 गेलेले आहेत.
रायगड जायचं स्वप्न स्वप्न राहील काय असं वाटलं?
नाही नाही, खरं होणार ते स्वप्न.
जाऊ ना.
जाणार.
ए तुला काय वाटतं रायगडला जाऊन? थांब जरा, सांग एकदा, एकदा सांग.
आमचं स्वप्न पूर्ण होणार.
हा दोन वर्ष गेली, 2 वर्ष, 2 वर्ष, 2 वर्ष.
दर एका ओके मध्ये. दोन, हा, पावसाळ्यापासून गेले ती.
काय दिवस आले तुझ्या, सीएनजी नाही. काका तो सीएनजी भर आणि या काका पण बोलतो ते. ए इकडे बघ, पलतोय ना माझ्यापासून पलतोय. एकदा बघ ना, एकदा एकदा एकदा.
नको, प्लीज नको.
योगेश भाई हे थांब भाई, सीएनजी भेटली? सीएनजी
हो, भेटली भेटली.
सीएनजी भेटली.
हा भेटली ना? ओके, मग आता जायला तयार.
20 रुपये भेटले.
हम्म.
आमचे बालमित्र.
बघा
हे कुठं जायचं आहे?
म्हशीच्या पद्यावर.
कुठं?
थांब, डुकरा मारा गेले. थांब, डुकरा मारा गेले.
हौशी हौशी रायगडला आलाय 12 वाजता, आता 5 वाजेपर्यंत वाट बघायला लागणार आहे. हवं मी येतो, मी येतो. खरं खरं सांग, आणि किती चोदवलं ना सर
मी नाही चोदवली.
त्यांनी?
हा, अरे तो नुसता जो गाडीतनं आल्यापासूनच चोदवतोय. ते खरी गोष्ट काहीच नाही, पण सगळ्यांना ते नवीन पोरं आहेत त्यांना फाकाट नाही मारतोय. दाखवतो तुम्हाला कोण आहे ते.
नाही.
पूर्ण. तर मित्रांनो, आता पायऱ्या चढायला सुरुवात करतोय. स्टार्टिंग 5:30 झाले आता. हो ना, स्वप्न कंप्लीट. चल लगेच लगेच चल. भाई एकदाच आलो.
हॅलो.
दमलो पण आलो.
फायनली.
फायनली गाईज आलो स्वर्गात.
फायनली स्वर्गात.
दोघच जण आलो, बाकी सगळे येत आहेत.
आमची टीम मागं राहिली.
दोघच.
आमची टीम मागं आहे.
येतील ते पाटणं थोड्या वेळात.
दोघच.
काही सीन भाई, आलो आता महाराजांच्या इथं. महाराजांच्या मूर्ती, रायगड खतरनाक यार. महाराज. मेलाच माहिती, तो रायगड बघायची इच्छा नव्हती आम्हाला दोन किती रे?
तुझी. 4 वर्ष.
किती किती?
4 वर्ष.
3 वर्ष.
2 वर्ष का 3 वर्ष आम्हाला ते रायगड बघायचं होतं. प्लॅन काय होत नव्हता तो. आज स्वप्न पूर्ण आलं, स्वप्न भाऊ.
रिमॅच कम्प्लीट.
चालतंय.
9,000चा.
हे झालं ना सगळं, हे झालं ना सगळं बघून?
झालं, टकमक टोकवर जायचंय.
हा.
टकमक टोक.
अरे हाय टकमक टोक. हा, तो बघायचा आहे, तो बघायचा आहे, तो बघायचा आहे. आता तो लास्ट राहिलाय, मग जाऊया खालती.
सगळा ग्लेशियर झाला.
हा व्ह्यू आहे रे एक नंबर.
काय मध्ये?
काय होतंय एकदा सांग त्यांना, सांग काय होतंय काय. अरे किती किती फोटो काढणार? अरे ते बघाय आलेलो, एक स्वप्न होतं, स्वप्न. अरे काय व्ह्यू.
ह्यांचा मूड फक्त फोटो काढायचा मन आहे. काय घडलं येऊन?
हा ठीक आहे, पण उद्या सकाळी बघू आता.
आ?
उद्या सकाळी समजेल ना.
का दमलास?
जमलो नाही अजून 4 किल्ले मी चढू शकतो.
मग चल वापस जाऊ रायगडला वरती. चल, खाणं पिणं बघशील ना? तुला कसं वाटलं?
मला अति प्रसन्न वाटलं, पण आता काय सांगू नाही शकत.
उद्या सकाळी कामावर यायचं आहे.
नाही, जरूर येणार आम्ही.
या, आम्ही पण येऊ. साईराज, तुझं सांग.
अरे एक नंबर.
अरे BMW दिसली का तुला?
पाय मोडले, पायाची अवस्था लय बेकार.
तुझं कसं वाटलं तर सांग आता.
बाबा एकदम ठीक होता.
फर्स्ट टाइम होता, पण लय एन्जॉय केलेला.
तर ही बघा आपली गँग. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. सबस्क्राईब करा विसरू नका. भेटू नवीन व्हिडिओमध्ये.